संजीवनीच्या बुक रिव्ह्यूत आपले स्वागत. बरेच दिवस गंभीर विषयांवर वाचल्या बोलल्यानंतर एखाद्या हलक्या फुलक्या विषयावर बोलावे असे मनात येतच होते. तेवढ्यात एका पुस्तक प्रदर्शनात हे पुस्तक दिसलं. पुस्तक अगदी जुनं, स्वस्त, तरीही विषय हा मोठा चर्चेतला आणि अर्थात तोही जास्त करून पाश्चात्य देशांमध्ये. त्यामुळे मी चटकन विकत घेतलं. अवघ्या दहा रुपयाचं होते पुस्तक, एका चहाच्या किमती इतकं. आणि मात्र आहे खूपच छान, रसाळ. आता जास्त उत्सुकता न ताणता सांगते, आज आपण ऐंशी दिवसात जगाची सफर या पुस्तकावर विवेचन करू. मूळ लेखक होते ज्यूल व्हर्न आणि पण अनुवादक आहेत मराठीत ललित लेखक सुभाष भेंडे. भेंडे यांनी संक्षिप्त स्वरूपात अनुवाद केलंय आणि हे पुस्तक आहे अवघ्या शंभर सव्वाशे पानांचं पुस्तक. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसनं छापलंय. हे पुस्तक जगभर गाजलं. कथानायक फॉग एक खानदानी श्रीमंत व्यक्ती. मित्रांबरोबर क्लबमध्ये गप्पा मारताना ऐंशी दिवसात जग पालथे घालून त्याच दिवशी त्याच वेळी परत त्याच क्लबमध्ये येणार अशी पैज मारतो. यासाठी नव्यानेच नेमलेल्या आपल्या नोकराला तो बरोबर घेतो. तो अमीर उमरावांचा काळ. सर्व प्रवास नुकत्याच सुरू झालेल्या रेल्वेने किंवा आगबोटीने. मोजके कपडे आणि साऱ्या जगातील रेल्वे गाड्या आणि बोटींचे वेळापत्रक असलेले एक लाल पुस्तक हीच त्यांची प्रवासाची तयारी. अर्थात रेनकोट आणि छत्री ही लंडनचा रहिवासी असल्यामुळे हवीच. नोकर पासेपार्तूत अवघ्या दहा मिनिटात सारी तयारी करतो. संपूर्ण पुस्तक मग पॅरिस, इटली, मंगोलिया जहाजातून ब्रिंदसी, सुएझ कॅनाल ओलांडून पोर्ट सईद, तांबडा समुद्र ओलांडून मुंबई. हो, बराच भाग भारताचे वर्णन ह्या पुस्तकामध्ये आपल्याला वाचायला मिळतं. कदाचित ब्रिटिशांची भारत ही एक वसाहत असल्याने ते लेखकाला सोयीचे असावे. मग तांबडा समुद्र, मग भारतीय महासागरात प्रवेश. दोन दिवस आधीच जहाज मुंबई मुक्कामी येतं. मग तेथून कलकत्त्याला रेल्वेने जायचा प्लॅन. मुंबईत मजा होते. मुंबईच्या देवळात पासेपतूट बूट घालून जाऊ लागतो. मग पुजारी रागावतात, याला कळत नाही काय झालं, पण मग ते रागारागाने ह्याचे बूट मोजे फाडून टाकतात. भारत ते तीन दिवसात ओलांडणार असतात, पण अलाहाबादच्या आधीच त्यांना रेल्वेतून उतरून बैलगाडीतून जावं लागणार असतं, कारण मुंबई कलकत्ता रेल्वेचं काम पूर्णच झालेलं नसतं आणि हे त्यांना माहीतच नसतं. मग बैलगाडी मिळत नाही, फॉग चालत जायचं ठरवतात. इतक्यात कोणीतरी त्यांना हत्तीवरून जायला सुचवतात. मग अरण्यातून जाताना एक गाव लागतं, तिथे मिरवणूक जात असते आणि ती मिरवणूक एका सतीची असते असं फॉगना कळतं. मग खरं तर फॉगना अगदी काटेकोर वेळापत्रकानुसार जायचं असतं आणि ते तसा प्रवास करत असतात. त्यांनी तशी डायरी मेंटेन केलेली असते. पण मग ते रात्री तिथे थांबून युक्तिप्रयुक्तीने त्या सतीची सुटका करतात. पण ते तिला वाचवू शकतात का? हत्तीचा माहूत तर म्हणतो हे कठीण आहे, त्यांना बजावतो तो तसं. पण मग पुढं होतं काय? हो, पुस्तक वाचा, जरूर वाचा. ऑनलाईनसुद्धा उपलब्ध आहे इंग्लिशमध्ये. रसाळ आहे, गोष्टीरूप आहे, डोक्याला अजिबात ताण देत नाही, अगदी हलकं फुलकं. आता ही किमया कोणाची, मूळ लेखकाची की अनुवादक भेंडे यांची माहीत नाही. आपण आपला रसास्वाद घ्यायचा. सांगायचेच राहिले, इतकी सरळसोट कथा नाही आहे ही. त्यात गुप्तचर फिक्सची एंट्री लंडनलाच झाली आहे. हा फिक्स, त्याला असा संशय, वहीम की फॉग हे बँक लुटून माल घेऊन जाणारे आहेत, पण खात्री नाही. त्यामुळे त्याने वॉरंट घेतलेलं नाही आहे आणि सारखा हेड ऑफिसला सतावत असतो, वॉरंट पाठवा, वॉरंट पाठवा. त्यामुळे तो नुसतीच यांचा पाठलाग करतो साध्या वेशात. अटक करू शकत नाही कारण हातात वॉरंट नाही. असंच मग पुढे वर्णन येत राहतं. हाँगकाँग, Shanghai, Yokohama, San Francisco, तेथून मग रेल्वेने न्यूयॉर्क, मग वेगवेगळ्या ह्याच्यात बोटी येतात, रंगून, कार्नाटिक, जनरल ग्रांट आणि इतर अशा असंख्य बोटी, छोट्या बोटी पण, या मोठ्या आगबोटी. आता यातल्या काही ठळक गोष्टी सांगते. हाँगकाँगला त्यांना त्यांच्या नियोजनापेक्षा एक दिवस जास्त उशीर होतो. तर न्यूयॉर्कच्या रस्त्यावर रॉकी माउंटनमध्ये रेड इंडियन गाडीवर हल्ला करतात. अगदी शोले स्टाईल वर्णन. ड्रायव्हरच्या तोंडावर ठोसा मारणे, ड्रायव्हर बेशुद्ध होणे, मग रेड इंडियन उतारूंशी मारामारी करतात. मग अर्थातच फॉग वगैरे यांची हिरोगिरी पाहिजेच. मग ते त्यांना ती गाडी सोडून द्यायला लागते. मग पुढे बर्फातला प्रवास, तो हवाच. लेखकाने काही म्हणता काही सोडलंच नाही आहे वाचकांना अनुभव देण्याचं. मोबाईल व्हिडिओ नसण्याचे दिवस ते. अठराशे बहात्तरमध्ये हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यामुळे पुस्तकातील शब्दांची दुनियाच दुनियाच वाचकांना न पाहिलेल्या दुनियेत नेणार.
भन्नाट निवळ प्रवास वर्णनं, भन्नाट वर्णनं, अगदी लहान मोठे सगळ्यांना भावणारी ही रसाळ गोष्ट. मग काय, बर्फातून ढकलगाडीत म्हणजेच स्लेजचा प्रवास आणि मग सोबत कुणाची तरी रोमॅन्टिक साथ. वाटेत फॉगना कुणीतरी जिवलग भेटली होती वाटतं, पण कोण? मग त्यासाठी पुस्तक वाचा, मी का भांडाफोड करू. मग ओमाहा स्टेशनवरून शिकागो, तिथून लिव्हरपूलला जायचा बेत, पण वाटेत त्यांचं जहाज चुकतं. मग आता काय होईल काय होईल? मग आता राहिलं काय, कशातून प्रवास करायचा राहिलाय? आता राहिलाय माल वाहतूक करणाऱ्या जहाजातून प्रवास. मग त्यातून जातात. हे पण जहाज चाललंय बार्डॉक्सला आणि यांना जायचंय लिव्हरपूलला. मग आता दबंगगिरी राहिली आहे वाचकांना दाखवायची. मग जूल वर्न ती पण दाखवतात. फॉग कॅप्टनला, आपले हिरो फॉग कॅप्टनला आधी विनंती करतात की आम्हाला तू बॉर्डॉक्सला जायच्या ऐवजी लिव्हरपूललाच घेऊन चल. तो नकार देतो. मग ते त्याला त्याच्या केबिनमध्ये बंद करून टाकतात आणि फॉग स्वतःलाच कॅप्टन म्हणून सगळ्या बोटीवर जाहीर करतात. मग बोट आता फॉग घेऊन जातात. ते लिव्हरपूल आता सातशे मैलावर येतं आहे आणि इथंच बोटीचा कोळसा म्हणजेच इंधन संपतं. मग फॉग आता प्रामाणिक असतात तसे हां, कॅप्टनची सुटका करून त्यांच्यापुढे प्रस्ताव ठेवतात की आता ही बोट मी विकत घेतो आणि बोटीचं लाकूड मग मी जाळून बोट पुढे नेतो. मग त्यासाठी ते त्याला भरपूर मोबदला देतात. मग काय, कॅप्टन खुश. पुढे तो इतका हे होतो की तो फॉगना युक्ती सुचवतो की क्वीन्सटाऊन बंदरात उतरायचं आणि तेथून डब्लिनची रेल्वे घ्यायची आणि मग परत लिव्हरपूलपर्यंत जहाजाने जायचं. यानं तुम्हाला सरळ जाण्यामुळे जो वेळ जाईल तो वाचेल. मग शेवटच्या टप्प्यात एकवीस डिसेंबरला दुपारी लवाजमा किंवा काफिला म्हणा हवं तर लिव्हरपूलला येऊन पोहोचतो आणि आता तेथून लंडन. आता शेवट जास्त चित्तथरारक. फॉग लंडनला ठरलेल्या वेळी पोहोचतात का की फिक्स शेवटच्या क्षणी त्यांना अटक करतो. जो डिटेक्टिव्ह फिक्स त्यांच्या सतत मागावर असतो ना, त्याची लुडबुड आहेच चालू अख्ख्या कादंबरीभर. तो त्यांना शेवटी अटक करतो का, त्याला ते वॉरंट मिळतं का, हे अगदी उत्सुकता ताणून धरणारं पुस्तक आहे. या कथेत सर्व भावभावना आणि गुण ठासून भरलेले आहेत आणि त्यात देशोदेशीचे कायदे, रीतिरिवाज, प्रथा, मजेशीर उपकथा असे सर्व उल्लेख आहेत. मित्रांशी पैज, मग त्यातून आलेली समयसूचकता, वेळेचं नियोजन, पण मग माणुसकीलाही प्राधान्य बरं का.
प्रेमळपणा, नोकराची इमानदारी, कायद्याचा काटेकोरपणा, साहस आणि शेवटी मारलेली पैज पुरी करण्यासाठी आटापिटा करत स्वीकारलेली गरिबी. होय, धनाढ्य फॉग जिथे तिथे ते आपला कसा सैल करून पैसे फेकत असतात, ते शेवटी पैज तर पूर्ण हो पुरी होण्याच्या बेताला येतात, पण कंगाल आणि दरिद्री होतात. पण मग ते पैसे तरी पूर्ण करतात का? त्यांना त्यांची जिवलग भेटते का शेवटी? काय होतं? पुस्तक जरूर वाचा. आणि मूळ पुस्तक हे जे आहे ना, हे around the world in eighty days, ते तीनशे छप्पन्न पानांचं आहे आणि ते अठराशे बहात्तरमध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. जूल वर्न यांनी लिहिलं आहे, फ्रेंच लेखक आहेत आणि ते आता ओपन सोर्समध्ये तुम्हाला ऑनलाईन उपलब्ध आहे. साधारण अठराशे बहात्तरच्या आसपासच हे जग जोडण्याचा प्रक्रिया साधारण सुरू झाला होता. सुएझ कालवा आणि भारताची रेल्वे सुरुवात अशा वेळेसच्या घडामोडी आहेत त्या. त्यावेळी टप्प्याटप्प्याने प्रसिद्ध झालेली ही कादंबरी लोकांना चक्क सत्यकथा वाटल्यास नवल नाही. मात्र कादंबरी वाचून आणि त्याच्या आधी देखील बऱ्याच लोकांनी ऐंशी दिवसात जग पालथं करण्याचा प्रयत्न जरूर केला होता. याचे मालिका, रेडिओ शो, नाटक, सिनेमा इतकंच नाही तर व्हिडिओ गेममध्ये सुद्धा रूपांतर झालेले आहे. चला भेटूया एका नवीन पुस्तकासह. धन्यवाद.